ई-पीक पाहणी ॲपमध्ये सुधारणा करा, आमदार विजय रहांगडाले यांची मागणी. तिरोडावरून पोमेश रहांगडाले यांची रिपोर्ट. शेतकऱ्यांना खसरा नोंद करण्याकरिता मागील 3 वर्षापासून महसूल विभाग, महाराष्ट्र शासनाने ई-पीक मोबाईल ॲप कार्यान्वित केले असून शेतकऱ्यांना आपल्या बांधावर जाऊन पिकाची फोटो काढून खसरा नोंद करण्याचे आदेश दिले आहेत. बहुतांश शेतकरी वर्गाजवळ आताही मोबाईल उपलब्ध नसल्याने इतर व्यक्तींची मदत घ्यावी लागत आहे. बहुतांश गावी नेटवर्कची अडचण असल्याने खसरा नोंदणीमध्ये चुका आढळून येत आहेत. ई-पीक पाहणी ॲपमध्ये खसरा नोंद करण्याकरिता मर्यादित कालावधी असून एकदा जमा करण्यात आलेली माहिती कालावधी गेल्यावर दुरुस्त करता येत नाही. तसेच ज्या शेतकऱ्याने ई-पीक ॲपमध्ये खसरा नोंद केली आहे, त्यांना शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विक्री करता येतात. तांत्रिक अडचणीमुळे ज्या शेतकऱ्यांची खसरा नोंद झाले नाही, असे शेतकरी शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विक्रीपासून वंचित राहत असतात. सदर खसरा नोंद दुरुस्त करण्याची सुविधा तलाठी यांच्या लॉगिनमध्ये दिल्यास शेतकऱ्यांना समस्या दूर करता येईल. तेव्हा सदर खसरा दुरुस्त करण्याची सुविधा तलाठी यांच्या लॉगिनमध्ये देण्यात यावी. खरीप व रब्बी हंगामात नियमित पीक पेरा भरण्याची सुविधा तलाठी लॉगिनमध्ये देण्यात यावी. शासकीय आधारभूत धान खरेदीची नोंदणी सुरू असेपर्यंत लिंक सुरू ठेवण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विक्री करणे सोयीचे ठरेल, असे आशयाचे पत्र जिल्हाधिकारी महोदयांना दिले आहे. यावर जिल्हाधिकारी यांनी तातडीने जमावबंदी आयुक्त यांना पत्र पाठवून सदर समस्या मार्गी लावण्याबाबत कळविले आहे.